हां, Vaishnavi Maid Bureau ना?
हो, बोला. नमस्ते, बोला.
नाही नाही, आमच्या मुलांनी पण तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, निखिल गोरवडे पुढे, आणि कोणते जेंट्स होते आणि हा न मुलाचा नंबर वेगळा आहे, हा माझा नंबर आहे, बरोबर आहे.
हां हां. अच्छा.
त्या त्या हां त्या लहान मुलाला सांभाळण्यासंदर्भात सर मला म्हटले की तुमच्या एरियामध्ये, हडपसर एरियामध्ये जे आमचा एक मनुष्य येईल, सगळे तुम्हाला माहिती वगैरे सांगेल, असं काय ते मला म्हटले होते वगैरे. तर म्हटलं तुम्हाला विचार फोन करून विचारावं की मग तुमची कशी पद्धत आहे, काय नाही, तो मनुष्याचा काय कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही दिल्यानंतर आम्ही कॉन्टॅक्ट करायचा का तुम्ही त्यांना परस्पर आमच्या घरी यायला सांगणार, माहिती करता, ते मला विचारायचं बरोबर काय परिस्थिती.
नाही, रेट वगैरे पाठवलेत का तुम्हाला?
नाही, रेट वगैरे ते पाठवले, पण ते सर काय म्हणले माहिती आहे का, तुम्हाला प्रत्येक चर्चा करता पण आमच्या तुमच्या एरियामध्ये राहणारा जो एक मनुष्य आहे जो काम बघतो, तुमचं ऑफिस काही चिंचवडला काहीतरी वाटतं तिकडं,
हां. हां. हो, चिंचवडला आहे आमचं ऑफिस.
ते मला म्हणले आमचे काम करणारे जे आहेत ना ते तुमच्या एरियामध्ये पण जे मेन असतात, तर त्यांना मी तुमच्या घरी पाठवून ते सगळं तुम्हाला समजून सांगतील काय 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 नाही ते वगैरे, असं असं ते मला म्हणत होते काल, मुलाला सांगत होते. म्हणून म्हटलं फोन करून विचारावं की मग तुमचं आता राहिला तुम्हाला किर्लोस्कर ब्रिज माहिती आहे का हडपसर?
हो, माहिती आहे.
म्हणजे तिथं एक कॅनॉल आहे बघा रस्त्याला, ते ब्रिज सोडला की बाजूला, त्याच्या बाजूला उळी तीन सोसायटीत आम्ही आम्ही रोड टचच आमची सोसायटी बरोबर.
हां. रोड सोसायटी.
आणि आमचं जे बाळ हां नाही नाही कसं आहे माहिती आहे का, नाही नाही आता कसं आहे तुम्हाला थोडी कल्पना देतो.
किती तास हवी बाई? किती तास हवी? हां.
आमचा नातू आहे सहा महिन्याचा, सिक्स मंथ्स,
हां.
आणि साधारणतः त्याचं म्हणजे आम्हाला साधारणतः सकाळी नऊ ते संध्याकाळी सात, कारण आमची सोनबाई सर्व्हिसला मुंडवेला भारत फोर्जमध्ये कामाला आहे कंपनीमध्ये, ते ते कंपनीमध्ये कामाला आहे बरोबर, त्यामुळे ते जाते साडेआठला.
हं, दहा तासाची. हां.
तर त्यामुळं आम्हाला जी बाई लागेल ते सकाळी नऊ ते रात्री सातपर्यंत, कारण ते येते साडेसहा किंवा याला त्याला उशीर पण होतो, सात पण होतात एका वेळेला.
अच्छा. हं, हं, हं.
तर मुद्दाम ते करा नऊ ते सात टायमिंग, आम्हाला साधारण दहा तासाचा आम्हाला साधारणतः लागणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून ते म्हणजे आंघोळ घालणं, बाळाला सांभाळणं, त्याच्यानंतर खाऊ पिऊचं काय काय ज्या गोष्टी असतील ते सगळं साधारणतः ते आपल्याला त्याच्यामध्ये कव्हर करायचे आहे. तर सर म्हटले की ते तुमच्या हडपसर एरियामध्ये पण आमचे लोक आहेत जे त्यातले जे मेन आहेत, तुमच्या घरी येऊन तुम्हाला माहिती पण सगळं सांगतील आणि नंतर तुमचं फायनल झालं की मग तुमच्यावर मनुष्य पाठवून देतील, असं ते सर आमचा मुलगा काल बोलला होता तुम सरांचे काहीतरी. आता कुणाशी बोललो
तसं नाही आहे सर, आम्ही इंटरव्ह्यूसाठी दोन मेड घेऊन येतो, त्याचे टू फिफ्टी घेतो.
काय काय
इंटरव्ह्यूसाठी तुमच्या घरी घेऊन येतो.
इंटरव्ह्यूसाठी कोणाला
घेऊन येतो, मेड घेऊन येतो तुमच्या घरी.
मेड घेऊन येता?
हां.
बरं, हां हां बरं.
त्याचे टू फिफ्टी घेतो आम्ही.
नाही नाही मॅडम ठीक आहे, ते दोनशे पन्नास आम्ही देऊ, तो विषय नाही काय.
हं.
आता महत्त्वाचा विषय आहे की आता तुम्हाला मी लोकेशन आमचं सांगितलं बरोबर का नाही, तर त्या लोकेशनमध्ये आणि ॲज फॉर ॲज पॉसिबल अगदी नियर बाय जर असेल तर त्याचा आम्हाला जरा प्रेफरन्स राहील.
हं.
ते ठीक आहे, आम्ही तुम्हाला दोनशे पन्नास रुपये ते काही इंटरव्ह्यू, मग त्यांच्याबरोबर तुम्ही आणि कोण कोण येणार तुमच्या त्या इंटरव्ह्यूसोबत, कोण कोण येतं तुमच्या आमच्यासोबत?
ऑफिसचा मुलगा येतो आणि मेड येतात.
हां, ऑफिसचा मुलगा आणि मेड. मग किती मेड येतात?
हं. दोन.
एकच येते का? दोन मेड येतात आणि एक ऑफिसचा मुलगा येतो.
हं. हो.
मग तुमचं इथं आता हडपसरमध्ये कुठं ऑफिस आहे तुमचं प्रॉपर हडपसरमध्ये?
हडपसरमध्ये ऑफिस नाही आहे आमचा. आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो.
अच्छा, बरं बरं बरं.
हडपसरच्याच बाया असतील.
हडपसरच्याच बाहेर असेल, बरं बरं.
हां.
आणि तो मुलगा जो असेल तो पण हडपसरचा असेल का जो घेऊन येणार आहे तो?
तो हडपसरचाच असतो, ते पूर्ण पुण्यात जातो.
बरं, असं चला मग तो तो विषय जाऊन तर मग साधारणतः मग त्यांना तर आज साडेपाच वाजता वेळ आहे का? आम्ही ठीक आहे दोनशे पन्नास रुपये देऊ, तो काय विषय नाही. तर साडेपाच वाजता वेळ आहे का ते दोघींना घेऊन आणि तुमचा तो मुलगा जो कोण आहे ते म्हणताय ते वगैरे तो घेऊन येऊ शकेल का साडेपाच वाजता?
बट रेट वगैरे चेक केले का तुम्ही ऑलरेडी पाठवलेले?
नाही नाही ते मॅडम ते ते रेटचं तुम्ही काळजी नका करू, ते ते मायनस प्लस काय असेल ज्याच्यावर बघता येईल. पण आता तुमचे जी दोन लोक जे मेड आहेत त्यांचं कामाचं स्वरूप आहे, ते काय काय मदत करणार किंवा काय काय करणार हे जे आम्हाला.
हं. मी सांगते तुम्हाला.
हां
मी सांगते ना काय काय करणार त्या.
हां सांगा ना मग. हां
बाळाची आंघोळ असेल, बाळाची मालिश असेल, बाळाचं खाऊ वगैरे बनवायचं ते असेल, बाळाला चारणं वगैरे असेल,
हां मालिश, हां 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 व्हेरी गुड. हां हां
बाळाला सांभाळून घेतात ते.
काय काय?
बाळाला सांभाळतात अख्खा दिवस.
हां हां बरोबर समजलं, करेक्ट करेक्ट करेक्ट.
नंतर ना संध्याकाळी गार्डनला वगैरे घेऊन जातात.
हां हां व्हेरी गुड. हां
मग व्यवस्थित वगैरे त्यांना खाणं पिणं झोपवणं ते सगळी बाळाच्या रिलेटेड सगळी कामं करतात ते.
बरं बरं ठीक आहे.
हां, एवढी कामं करतात.
हां अच्छा अच्छा. आता फक्त मला समजा एक फॉर एक्झाम्पल मी तुम्ही एवढे फ्रँकली माहिती सांगितली, तुमचं आडनाव काय मॅडम म्हटलं?
हं.
काय आडनाव?
गुंजाळ गुंजाळ.
गुंजाळ.
हं.
अच्छा, मग आमच्या बिल्डिंगमधले गुंजाळ येते पण ते म्हाळुंगेचे आहेत, आपले नंतरचं म्हाळुंगे ना तिकडचे आहेत, आमच्या इथं येतात गुंजाळ फॅमिलीवरतीच आहे राहायला आमच्या इथं.
हं, हं, हं.
मग तुम्हाला गुंजाळ नावावर तुम्ही म्हणलं की मला आठवलं बरं गुंजाळ.
अच्छा.
मग तुम्ही तिकडच्या भागात आहेत का मा म्हाळुंगे वगैरे ते?
आम्ही इकडं शिरूर शिरूर तालुका.
कुठलं मग शिरूर कासार का कुठलं गाव आहे तुमचं?
हे आपलं रांजणगाव गणपती.
माहिती आहे की आम्हाला.
हां, त्याच्या पुढं.
हां, तिकडे पुढे गेलं तर साखर कारखाना पण आहे अशोकराव पवारांचा वगैरे.
हां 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 बरोबर बरोबर तिथंच.
ते नाही, माझे तुमच्याकडची सगळी खेडी माझी तोंडपाठ आहेत, कारण तो पुणे जिल्हा, नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, एल I C आणि मी डिव्हिजन मॅनेजर होतो ना, त्यामुळे पुणे जिल्हा सगळे मला ए टू झेड गाव फिरून आलो तिकडची बरं असं आहे तो.
हं. हं. अच्छा अच्छा.
हां, म्हणजे रासाई, वडगाव तुम्हाला, नंतर ते शिरूर कासार, श्रीगोंदा वगैरे सगळे सगळं माझं फिरून झालं.
हं, हं, हं.
शिरूर तालुका तर सगळं झालं, म्हणजे इकडचं घोड नदी, नंतर बाजूची जी गावं वगैरे आहेत ना सगळी हायवेची वगैरे, कामरगाव वगैरे सगळे सगळे माझी ए टू झेड पाठ झालेली बरोबर त्या भागात.
हं. हो ना, इथलेच आहे आम्ही, पुण्यातलेच आहेत.
हां, नाही ना, म्हणजे त्या आता मी तुम्हाला गावातलं का विचारलं, कारण त्या भागात पण आपला परिचय आहे. आणि तसं आम्ही आमचं तसं ओरिजिनल गाव लोणंद आहे. लोणंद सातारा जिल्हा तुम्ही ऐकलं असेल, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
हो, माहिती आहे ना सातारा जिल्हा. हां.
हां, ते आमचं नेटिव्ह प्लेस आहे बरोबर. पण आम्ही जवळ आता तीस वर्ष आम्ही हडपसरमध्ये राहतो, म्हणजे ह्या लोकेशनला जवळ thirty years in from Hadapsar म्हणले प्रश्न असं आहे.
हं, हं, हं. अच्छा अच्छा.
बरं, एनिवे फक्त आता तुम्ही ही सगळं एंटायर साधारणतः ती तुमचे लोक कामं करतील, बरोबर, प्रश्न नाही.
हं.
बरं, साधारण तुम्हाला किती दिवस अगोदर सांगायचे मग त्या लोकांना, समजा ते घ घर घेऊन येतील वगैरे त्या दोन मेड आणि तुम
एक दिवस आधी सांगा म्हणजे आम्ही अरेंज करतो आणि मग दुसऱ्या दिवशी घेऊन येतो.
बरं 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 एक दिवस अगोदर सांगायचं तुम्हाला, बरोबर असं आहे. आता बरं का मॅडम, त्याच्यामध्ये आता हे जे रेट तुम्ही रेंजिंग सांगितले त्याच्यामध्ये म्हणजे कशी पद्धत आहे तुमची म्हणजे?
मेडचा पगार महिना भरल्यानंतर द्यावा लागेल.
बरं, बेडचं पगार महिना म्हणजे म्हणजे तुमची ही ही जी म्हणजे नाही ते ठीक आहे, ते ते काय आपले इंटरनल मॅटर आहे, तो तो प्रश्न आहे काय.
हं. हां.
फक्त मला सांगा आता हे जी तुम्ही रेंज जी पाठवली त्याच्यामध्ये काय म्हणजे किती बार्गेनिंग होतं, काय होतं किंवा काय कसं पद्धत आहे तुमची?
बार्गिंग नाही आहे सर, रेट फिक्स आहेत आमचे.
हां, नाही ते आपले जस्ट तुम्हाला विचारलं, बरोबर नाही,
हां, नाही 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 रेट फिक्स आहेत.
रेट फिक्स आहेत, बरोबर, ठीक आहे, काय हरकत नाही. मी तुम्हाला एक दिवसा अगोदर कल्पना देईल, म्हणजे तुमचा तो जो म्हणता मुलगा आणि दोन मेड आहे ना, पण मॅडम त्यामध्ये काय करा, आम्ही म्हणजे आम्हाला तुम तुम्हाला एक रिक्वेस्ट राहील की ज्या दोन मेड येतील, ज्या कोणी तुम्ही पाठवणार, त्या साधारणतः आता आम्ही जो लोकेशन जातो, तुम्हाला लोकेशन थोडीफार आयडिया येते, तर ते जरा थोडंसं आमच्या घरापासून पण त्यांचं थोडं लोक राहण्याचं जवळ असावं.
हं. हं.
का माहिती आहे का, जवळ तुम्हाला म्हणतो की त्यांना पण व बसने या, रिक्षाने या, इतक्या लांब ये जा, असं त्यांना पण इन्कन्व्हिनियंट नको व्हायला, असं त्या अँगलने म्हणतोय तुम्हाला.
नाही, ते बसनी रिक्षानी येतात ना, ते व्यवस्थित काम करतात. जवळचे असेल ना ती सारखी घरी जाते, त्याच्यामुळे आम्हाला जवळचे नाही देत. ते मग दर तासाला घरी जाऊन येईल.
नाही नाही, कसं माहिती आहे, तसं मॅडम नाही प्रश्न येणार काय, कारण का माहिती आहे का, म्हणजे आम्ही तुम्हाला जवळचं का म्हणलं माहिती आहे का, की त्यांना पण यायला जायला सोयीस्कर वगैरे हे गोष्टी.
नाही, त्यांना प येणं जाणं बरोबर परवडतं, कारण ते कसे नऊची ड्युटी असल्यामुळे ते आठलाच निघतात घरातून. पण कसं जवळचे आम्ही देत नाही जास्त करून, नियर बाय देतो.
हां.
म्हणजे कसं हडपसर, हांडेवाडी वगैरे, लोणीकंद, फुरसुंगी वगैरे त्या साईडचे येतात बाया.
नाही तरी पण मॅडम म्हणजे एक माझं तुम्ही मत विचाराल ना, तर आता समजा आता आम्ही राहतो इथं वैदवाडी, म्हणजे आमच्या एरियाचं नाव वैदवाडी, किर्लोस्कर ब्रिज जवळ, तर साधारणतः कसं आहे, ह्याच्या मागे तर आमच्या मागच्या साईडला काय एक एकदम नियरेस्ट म्हणजे काय ससाणे नगर आहे.
हं.
म्हणजे का ससाणे नगर तुम्हाला सांगितलं तर ते आमच्यापासून एकदम एक किलोमीटर दीड किलोमीटरच्या अंतरावरती.
हं.
तर मग असा तुम्ही प्रेफरन्स जर ठेवला म्हणजे ससाणे नगर किंवा अगदी बाजू,
तशी नाही देत सर आम्ही, कारण तुम्ही म्हणताल एकदम नुसते वॉकिंग डिस्टन्सवर असेल तिचं घर, तशी नाही ना देत आम्ही. कारण आम्हाला कसं भरपूर ठिकाणच्या बाया असतात, पूर्ण हडपसरच्या एरियातली तुम्हाला भेटतील, पण आम्ही असं सांगू नाही शकत की ससाणे नगरचीच तुम्हाला देऊ किंवा वैदवाडीचीच बाई देऊ, तसं नाही देत आम्ही.
हां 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 बरं, हां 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 नाही पण तुमच्याकडे जे बाय
तर बाया रिक्षाने वगैरेच येतात, तसं इश्यू नाही होत काय. ते टाईम टू टाईम येतात तुमच्या घरी.
हां नाही तेच हां नाही मला तेच म्हणायचं होतं, कारण काय माहिती आहे का, मी कुठल्या अँगलने विचार करतो किंवा त्यांचा प्रवासामध्ये वेळ येण्या जाण्यामध्ये असं काय डिले त्यांना व्हाय
नाही नाही, ते कामं तेच करतात. नऊची ड्युटी त्यांना परफेक्ट असतो. सकाळी आठला ते निघतात, तुमच्या घरी नऊला टच होतात.
हां बरं हां
तुम्ही सांगा, कळवा मला तसं, मी सांगेन.
हां नाही तुम्हाला मी देईल, पण आता मला थोडीफार आयडिया आली साधारण, तुम्हाला एक दिवस अगोदर सांगायला साधारणतः बरोबर.
हो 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 चालेल चालेल, ठीक आहे.
ठीक आहे मॅडम, कळवतो तुम्हाला पण.
हो हां हो हो चालेल, ओके.
तुम तुमचा हा रेग्युलर एकच नंबर आहे ना आता तुम्हाला ज्यावर फोन केला मी त्यामध्ये?
हो, हेच नंबर आहे.
बरं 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 okay okay sir, thank you very much, thanks.
Welcome. हां.